तो घड्याळ असू शकते, मंगळसूत्र असू शकते, चप्पल असू शकते, दुपट्टा असू शकते, ब्रेसलेट असू शकते, काही तुम्ही तुमची अंगठी असू शकते, घड्याळ असू शकते, काही तुम्ही काढून हातात धरू शकता. ब्रेसलेट लोकांना दाखवा ना, लपवायची गरज नाही. ब्रेसलेट मॅग्नेटिक वाटतं. बीपीचा त्रास वगैरे आहे का? नाही ना, मॅग्नेटिक नाही आहे. ओके, ब्रेसलेट. ताई तुम्ही काय तुमच्याकडे? घड्याळ. हां, ही गायब करेल मी, चालेल. ब्रेसलेट, घड्याळ, काहीच नाही. बॅज किंवा आणखीन पप्पांकडून काय आणायचं आहे तुला? जमेल तुला काढायला? मी मदत करू? ओके. ब्रेसलेट, घड्याळ, बॅज, इकडे ये. हां, आणि सुशील तुम्ही चालेल, मला हरकत नाही. बेसिकली मी दुपारी 1 वाजता इथे हिरे भवनला आलो होतो, संध्याकाळी 6 वाजता आलो, कारण ह्या इफेक्टचं नाव आहे ऑरा रीडिंग. म्हणजे या हॉलचा ऑरा काहीतरी वेगळा असतो, तो ऑरा रीड करण्याचा मी प्रयत्न केला होता. मी इथे बसल्यानंतर देव तू माझे डोळे बंद करायचे आहेत आणि माझे इन्स्ट्रक्शन घ्या, जेव्हा देव माझे डोळे बंद करेल तर तुम्ही चौघांपैकी कोणीही एक मी सांगितल्यानंतर आपल्या हातात पकडलेली वस्तू उजव्या हातात दोन बोटाच्या सहाय्याने वर उचलायची, म्हणजे लोकांना कळेल ती कोणती वस्तू आहे. ओके, पण एका वेळेस एकानेच, सगळ्यांनी नाही. देव माझे डोळे बंद कर. ब्रेसलेट, घड्याळ, बॅज किंवा करन्सी नोट, चारीपैकी कोणीही एक जण स्वतःच्या हातात पकडलेली वस्तू उजव्या हातात पकडून जरा वर पकडा. एकच व्यक्ती. हा, ना बीवी ना बच्चा ना बाप बडा ना भैया, the whole thing is that सबसे बडा रुपया. सुशील, ती नोट खाली करा. मग एखाद्या वेळेस चुकून कधीतरी काय म्हणतात लॉटरी लागते. बरं, तुम्ही चौघेपैकी कोणीही ते रिपीट करू शकता किंवा चेंज करू शकता. म्हणजे चेंज नाही, हे चारच आयटम ठेवा. कोणी एक व्यक्ती ब्रेसलेट, घड्याळ, बॅज किंवा रुपया हवेत पकडून घ्यायचा आहे. हां, ध्वज तो बॅज खाली करो.
बरं, तुम्ही चौघेही जागा बदलू शकता किंवा तुमच्या हातात पकडलेली वस्तू एक्सचेंज करू शकता. तुमची मर्जी, करायची असेल तर, करायची नसेल तरी चालेल. जागा बदलू शकता किंवा वस्तू एक्सचेंज करू शकता, पण ती चारच वस्तू असली पाहिजे: ब्रेसलेट, घड्याळ, फ्लॅग आणि रुपया. आणि आपण टोटल चार वेळा करणार आहोत. तर तिसऱ्या वेळेस कोणी एका व्यक्तीने ती एक वस्तू हातात पकडायची आहे आणि हवेत वर धरायची आहे. ताई, तो ब्रेसलेट खाली करा. ज्यांनी कोणी ब्रेसलेट पकडला तो ब्रेसलेट खाली करा. आणि फोर्थ अँड लास्ट टाइम, कोणी रिपीट करू शकतो, दुसरा देऊ शकतो, आयदर ब्रेसलेट और घड्याळ और badge. It's difficult this time. Okay, ही चौथी फेरी होती आणि चौथ्या फेरीत कोणती वस्तू हवेत पकडली जाईल त्याबद्दल तुम्हाला आश्चर्य वाटेल जर मी सांगितलं की ऑलरेडी ह्या बॉक्समध्ये तुम्हाला त्याचं गुपित सापडणार आहे. The fourth thing जे ह्या क्षणाला हवेत आहे ते तुम्हाला बॉक्समध्ये त्याचा संबंध दिसणार आहे. देव, हात काढून घ्यायचा आहे. Thank you, thank you very much, ladies and gentlemen. आणि सुशीलजी, देव, दीपिका मॅडम आणि शिल्पा आणि तुम्ही इथे जाण्या अगोदर तुम्ही दोघे मिळून मला तुम्हाला इथे बसलेली दिसलेली एक सर्वात मजबूत लेडी किंवा जेंट्स कोणी असू शकतो. तुम्ही कोणती वस्तू हवेत धरली होती चौथी, जे मी तुम्हाला सांगतो जे याच्यात असेल ते, if I am not guessing or mistaking, ती पुन्हा एकदा ब्रेसलेटच धरली होती तुम्ही, राईट? फाईन. सुशीलजी, तुम्ही इथे बसलेल्यापैकी कोणी एक मजबूत दांडगा व्यक्तिमत्व तुम्हाला वाटत असेल त्यांना बोलवू शकता. तुम्ही इथून कोणत्या एका लेडीला बोलवू शकता जे तुम्हाला मजबूत वाटत असेल, स्ट्रॉंग वाटत असेल. और जोरदार तालियों के साथ आप चारों असतो की माझ्या कार्यक्रमात जर माणूस 2 तास येऊन बसेल तर त्यांना काही ना काही आयुष्यभर पुरणार अशी शिदोरी द्यावी. तर त्यातली पहिलं पुष्प मी तुम्हाला आत्ता देतोय की आयुष्यात धुळे असो, मुंबई असो, महाराष्ट्र असो, भारत असो की अख्खा जग असो, प्रत्येक व्यक्तींना आयुष्यात यशस्वी व्हावंसं वाटते, भरपूर पैसा कमवावा असं वाटतो, नाव, पैसा, कीर्ती सगळं कमावा वाटतो. राईट सर? तुमचं नाव काय सर? कृपेश. मॅडम, आपलं नाव? शिल्पा. म्हणजे खूप कॉन्फिडन्स बोला की तुम्ही स्ट्रॉंग आहात म्हणून. तर शिल्पा आणि कृपेश, माझ्याकडे एक रोप आहे.